ही कहाणी आहे कवठा येथील एका भूमिपुत्राची, ज्याने समाजकारणात, राजकारणात व शिक्षणकारणात आपल्या स्वतःचे अस्तित्व निर्माण करून आपल्या कार्यकर्तृत्वाची अमिट राजमुद्रा उमटवली आहे. ते माननीय श्री विजयकुमार धोंडीरामजी सोनवणे, कवठा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. काही माणसं आपल्या कार्यकर्तृत्वामुळे गावाला मोठी करतात आणि काही गावं एवढी मोठी असतात की त्या गावामुळे माणसं मोठे होतात. असंच गावातील एक मोठं नाव आपले वडील स्वातंत्र्य सेनानी कैलासवासी धोंडीराम गुंडाजी सोनवणे होय. हे व्यक्तिमत्व म्हणजे संघर्ष, त्याग आणि समर्पणाचे मूर्तिमंत उदाहरणच होय. आयुष्यात संघर्ष करत जगण्याचे बाळकडू जिने दिले त्या आपल्या मातोश्री कैलासवासी शेषाबाई ह्या तर आपले सार सर्वस्वच होय. म्हणूनच कवठा गावच्या वतीने आदर्श माता पुरस्कार देऊन त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला होता. आयुष्याच्या चढउतारात सीतेसारखी सावली बनून साथ देणारी धर्मपत्नी सौ अक्षरबाई यांच्याशिवाय आपले आयुष्य अपूर्णच होय. अक्षरबाई सोनवणे यांनी पंचायत समिती उमरगा सभापतीपद भूषवून विभागात द्वितीय क्रमांक येण्याचा मान पटकावला होता. मुलगी सौ सुप्रिया मुकुंद चव्हाण संगणक अभियंता, जावाई श्री मुकुंद सुरेश चव्हाण अमेरिकेतील ॲमेझॉन कंपनीत संचालक पदावर, आपला मुलगा श्री अमर विजयकुमार सोनवणे कार्यकारी अभियंता, सुनुषा सौ जाई अमर सोनवणे कार्यकारी अभियंता, श्री अमित विजयकुमार सोनवणे उपअभियंता पालघर, सौ प्रीती अमित सोनवणे ही मंडळी आपणास जीवापाड जोपासतात. आपले बंधू कैलासवासी वसंतराव सोनवणे यांच्या स्मृती आपल्या हृदयात अखंड तेवत असतात. जणू राम लक्ष्मणाची जोडी स्वभावी अशी ती. बहीण सौ कलावती भास्करराव पौळ, प्रताप सोनवणे, पंडितराव सोनवणे, डॉक्टर रवींद्र सोनवणे या साऱ्या मंडळीमुळे घराला घरपण येते. आपल्या कुटुंबाचा हेवा वाटावा असं आपलं कुटुंब बरेच दिवस एकत्रित बांधून ठेवण्यात आपण यशस्वी झालात. आपले प्राथमिक शिक्षण हे कवठा गावी झाले. माध्यमिक शिक्षण भारत विद्यालय उमरगा येथे पूर्ण झाले. पदवीचे शिक्षण राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर येथे, तर MA Marathwada Vidyapeeth Aurangabad येथे पूर्ण झाले. आपले व्यक्तिमत्व हे जीवनाच्या रणांगणात तावून सलाखून निघालेले आहे. सुरुवातीपासूनच आपणास सामाजिक व राजकीय कार्याची आवड असल्यामुळे आपण जीवनाचे क्षेत्र राजकारणाचे निवडलात. आरंभीच्या काळी उमरगा तालुक्याचे आपण काँग्रेसचे अध्यक्ष राहिलात. त्यानंतर उस्मानाबाद जिल्हा काँग्रेस कमिटीवर उपाध्यक्ष म्हणून आपले कार्य वाखाणण्याजोगे होते.
या काळात आणि आजही आपण अनेकांच्या तोरणदारी व मरणदारी समर्थपणे उभे टाकता. सामान्य माणसांचा आर्थिक स्तर उंचावला गेला पाहिजे ही आपली सुरुवातीपासून भूमिका होती. यासाठी आपण विविध आंदोलने, मेळावे, शिबिरे, चळवळी यासाठी अहोरात्र धडपडत राहिलात. शेतकरी, शेतमजूर, भूमिहीन, कष्टकरी, भटके लोक आपल्यासाठी सदैव चिंतनाचा विषय ठरला. आपण भूकंपात पूर्णपणे कोसळून गेल्यानंतरही पुन्हा हिमतीने फिनिक्स पक्षासारखे झेपावत राहिलात. महिला सबलीकरणासाठी आपण सातत्याने पुढाकार घेतलात. मग बचत गट असो की प्रबोधन, यात आपला सक्रिय सहभाग होता. युवक मेळाव्याच्या माध्यमातून वृक्षारोपण, विविध भूकंपग्रस्त गावातून अनेकदा आपण जाणीव जागृती घडवून आणलात. आयुष्यात अभिनेता बनण्याचे आपले स्वप्न अपूर्ण राहिले असले तरी अभिनेताऐवजी नेता हीच नीतीला मान्य असावी. आपण अनेक नाटकात अभिनेता म्हणून काम केलेले आहेच. आजही आपण वाचण्याची आवड सातत्याने जोपासता. राजकारणात आणि स्वार्थपणे काम करण्याची आगळी वेगळी ओळख आपण समाजात निर्माण केला आहात. समाजकारणासाठी राजकारण असते या भूमिकेतून आपण शैक्षणिक कार्यही केलात. शिवछत्रपती चॅरिटेबल ट्रस्ट किल्लारी या संस्थेचे आपण सचिव आहात. या अंतर्गत श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय किल्लारी, यशवंतराव चव्हाण विद्यालय पेठ सांगवी, दयानंद विद्यालय कवठा, सावित्रीबाई फुले नर्सिंग कॉलेज किल्लारी अशा अनेक संस्थेमध्ये आज मितीला 1,500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत व 75 कर्मचारी काम करत आहेत. अशा संस्थेचे आपण मार्गदर्शक व ताते आहात याचा आम्हाला मनस्वी आनंद वाटतो आहे. Maharashtra State Consumer Federation Mumbai संचालक व्हाईस चेअरमन म्हणून आपले कार्य महत्त्वपूर्ण आहे. भाऊसाहेब बिराजदार सहकारी बँक उमरगा या ठिकाणी संचालक म्हणून आपण कार्यरत आहात. महात्मा गांधी वाचनालय कवठा या ठिकाणी कोषाध्यक्ष म्हणून आपण काम पाहता. अशा विविध स्तरातील आपले कार्य समाजासमोर आदर्श आहे. दयानंद विद्यालय कवठा या ठिकाणी 10वीपर्यंतचे शिक्षण घेतलेले आणि आज प्राचार्य म्हणून कार्यरत असलेले माननीय अशोकराव दिगंबररावजी चव्हाण हे व्यक्तिमत्व आपल्या शाळेत घडलेले आहे. येथून प्रेरणा घेऊन त्यांनी भुतमुगळे येथे महर्षी दयानंद विद्यालय या शाळेची स्थापना केली. या कार्यात आपला नेहमी सिंहाचा वाटा होता. नावात विजय असल्यामुळे जीवनाच्या सर्वच क्षेत्रात आपण यशस्वी होत गेलात. आपल्या 75व्या अभिचिंतन दिनाच्या निमित्ताने आपणास निरोगी, आनंदी दीर्घायुष्यासाठीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही आपले आदर्श कुटुंब, समाजकारण, राजकारण, शिक्षणकारण या कार्याबद्दल सदैव कृतज्ञ आहोत. आपल्या या भावी आयुष्यासाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा. आपले कार्य येणाऱ्या पिढीसाठी आदर्शवत असल्यामुळे हे विशेष मानपत्र देऊन आपला सन्मान करण्यात येतो आहे. शब्दांकन, डॉक्युमेंटरी, निवेदन सतीश हनेगावे, राष्ट्रीय महासचिव, संत गाडगेबाबा प्रबोधन मंच तथा राज्य प्रवक्ता, जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद, महाराष्ट्र. संकलन मुख्याध्यापक Ajay More, महर्षी दयानंद विद्यालय, भुतमुगळी. सौजन्य श्री अमर विजयकुमारजी सोनवणे. धन्यवाद.